मित्रांनो मित्रांनो सगळ्यांचा प्रश्न पडलेला आहे, सगळे प्रश्न विचारत आहे की हरभरा पिकामध्ये भर फुलामध्ये पाणी दिले पाहिजे का? तर मित्रांनो भर फुलामध्ये पाणी आपण द्यायचं नाही. तर मित्रांनो का द्यायचं नाही तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो हरभरा पिकामध्ये भर फुलामध्ये पाणी दिलं तर त्यामध्ये जी फुलगळ आहे तर ती होत असते. त्याचबरोबर जे आपलं हरभरा पीक आहे तर ते पूर्णतः त्यामध्ये फक्त माजत असतं, त्यामध्ये फक्त अनेक जी काही वाढ असते तर ती वाढ होत असते. मग मित्रांनो हरभरा पिकामध्ये पाणी दिले तरी केव्हा पाहिजे? तर मग मित्रांनो हरभऱ्यामध्ये पाणी देताना आपल्याला ज्यावेळेस हरभरा पिकाची जे फुलामध्ये रूपांतर होतं, दहा टक्के आपलं जे फुल आहे कळीतून फुल ज्यावेळेस बनतं त्यावेळेस दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्क्यापर्यंत ज्यावेळेस फुल आहे तर त्यावेळेस आपण पाणी त्या अगोदर पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. मित्रांनो ज्यावेळेस दहा टक्के फुलामध्ये आपण जर पाणी दिलं तर मग त्यामध्ये आपली फुलगळ होणार नाही आणि जी ओलावा आहे तर तो ओलावा फुलातून कन्व्हर्जेशन जे होत असतं तर ते आपलं हरभरा घाट्यामध्ये होण्यास त्यामध्ये मदत मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पाणी देताना ज्यावेळेस फुलाची कुठे मोठे फुलं ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये दिसत असतं त्यावेळेस आपल्याला पहिलं पाणी स्प्रिंकलरद्वारे देऊन घ्यायचं आहे. नाहीतर मग मित्रांनो आपल्या हरभरा पिकामध्ये चांगला ओलावा असेल तर मग मित्रांनो आपल्याला ज्यावेळेस फुलाचं जे रूपांतर आहे तर ते घाट्यामध्ये ज्यावेळेस होईल ऐंशी नव्वद टक्के घाट्यामध्ये ज्यावेळेस रूपांतर होईल, दहा वीस टक्के ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये फुलं राहतील तर त्यावेळेस आपल्याला जे आहे तर पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तर मित्रांनो त्यावेळेस आपण पाणी देऊ शकतो जेणेकरून आपल्याला हरभरा पिकामधील जी फुलगळ आहे तर ती होणार नाही आणि जे घाटे आहे तर ते दाणा जो आहे तर तो चांगल्या पद्धतीने त्यामध्ये भरल्या जाईल. तर मित्रांनो आपण अशा दोन स्टेजमध्ये आपण फवारणी जे आहे तर ते आपल्या हरभरा पिकाला देऊ शकता. मित्रांनो आपण जर भर फुलामध्ये पाणी दिलं तर त्यामध्ये फुलाची गळ होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो हरभरा पिकामध्ये कधी भर फुलामध्ये पाणी दिले नाही पाहिजे. तर मित्रांनो मी सांगितल्या पद्धतीने आपण अशा दोन टप्प्यामध्ये पाणी देऊ शकता. मित्रांनो पाणी द्यायची गरज नसेल तर मग त्यामध्ये आपण डायरेक्ट घाटे बनल्यावरच आपण त्यामध्ये हरभरा पिकामध्ये पाणी हे देऊ शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काही आपले कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.